दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नाताळ सुट्ट्यांच्या निमित्ताने अलिबागमधील समुद्रकिनारे पर्यटकांनी गजबजले आहे. एकीकडे पर्यटकांची संख्या वाढत असताना दुसरीकडे स्थानिकांच्या हौसेपोटी किनाऱ्यांवर नववर्षानिमित्त बैलगाडा शर्यत संपन्न झाल्या. अलिबागमधील किहीम समुद्र किनाऱ्यावर बैलगाडी शर्यतींची जुनी परंपरा आजही जोपासली जाते. नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर यंदा देखील बैलगाडा शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते. या शर्यतींचा थरार अनुभवायला हजारो पर्यटक आणि नागरिक उपस्थित होते. या स्पर्धेत एकूण 135 बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. बैलगाडी शौकीनांनी मोठ्या उत्साहात बैलगाडी शर्यतीत उतरून सहभाग घेतला होता. त्याचबरोबर अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र दळवी यांनी या शर्यतींचा आनंद लुटला. अलिबागमधील शेतकऱ्यांचा हा पारंपरिक खेळ असाच सुरू राहण्यासाठी अनेक अटी शर्यतींचे पालन करूनच या खेळाचे आयोजन केले जाते, असे उद्गार यावेळी आमदार महेंद्र दळवी यांनी काढले.
हा शेतकऱ्यांचा खेळ पारंपरिक पद्धतीने चालत आलेला आहे आणि खरं तर समुद्रावरती बैलगाडी शर्यतींचं आयोजन करणं आणि ते बघणं किंवा आनंद घेणं हा शेतकऱ्यासाठी एक अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. शेतकरी हा पशुधनाची जोपासना करतो, त्यातून ते बैल तयार करतात आणि आपला बैलजोड हा शर्यतीमध्ये धावला पाहिजे ही त्याची संकल्पना असते, इच्छा असते आणि त्यानुसार पावसाळ्यानंतर खऱ्या अर्थाने शर्यती सुरू होतात. खरं शेतकऱ्यांसाठी आनंद उत्सव आहे असं आपण निश्चित सांगू. आणि मग आजच्या शर्यतीचं नियोजन आयोजन झिराड ग्रामस्थांनी केलं आहे. खूप आनंद बघून वाटतो. मी पण एक शेतकरी आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि माझी पण बैलगाडी आहे, त्यामुळे बैलगाडीचा आनंद घेणं हे सर्वसामान्यांप्रमाणे मलाही आवडतं. त्यामुळे आज शर्यतीचं आयोजन बघताना खूप सारा आनंद वाटतो की आपला शेतकऱ्यांचा खेळ हा पारंपरिक पद्धतीने कायमस्वरूपी चालू राहिला पाहिजे, तो बहरला पाहिजे, वाढला पाहिजे. आणि मग सरकारने काही काळ त्याला बंदी केली होती कोर्टाच्या अनुषंगाने. ती बंदी उठवल्यानंतर अटी शर्तीने शर्यती सुरू आहेत आणि मग अटी शर्यतीचं पालन करून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा खेळ आज सुरू होतोय, याचा सगळ्यात जास्त आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना निश्चित आहे.
lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.